राहुरीमध्ये बालगोपाळांना प्रोत्साहन आणि त्यांच्या कलागुणांना वाव देण्यासाठी कैलासवासी सोन्याबापू शेटे ग्रामीण शिक्षण प्रतिष्ठान राहुरी संचलित हरणाई ग्रुपचं वार्षिक स्नेहसंमेलन पार पडलं. या कार्यक्रमाचे प्रमुख अतिथी म्हणून डॉक्टर उषाताई तनपुरे, सोनाली तनपुरे, आरपीआयचे जिल्हाध्यक्ष सुरेंद्र थोरात, पोलीस उपनिरीक्षक सतीश शिरसाट, मुळा केज कल्चरचे गोरख अडसुरे, राहुरी युवा मंचचे अध्यक्ष कांता तनपुरे यांची उपस्थिती होती. एका मातीच्या गोळ्याला आकार देण्याचं काम हरणाईच्या शेटे आजी करतात. त्यांचे संस्कार जर आम्हाला मिळाले असते तर आम्ही अजूनही खूप मोठ्या पदावर गेलो असतो, असं मत यावेळी पोलीस उपनिरीक्षक सतीश शिरसाट यांनी व्यक्त केलं.
आज सालाबादप्रमाणे नेहमी हरणाई ग्रुप जो गॅदरिंग प्रकार आहे, गॅदरिंग सरकार दरवर्षी आयोजित करते. हरणाई ग्रुपचं कौतुक करावं तेवढं कर कमीच आहे, कारण ते जे संस्कार घडवण्याचं केंद्र जे असतं लहानपणी, एक मातीचा गोळा असतो आणि त्या मातीच्या गोळ्याला आकार देण्याचं काम हरणाई ग्रुप म्हणजे शेटे आजी करतात. त्यांचं कौतुक करावं तेवढे कमी आहे, कारण आमचं आम्ही जरी असतो लहान तर आमचं शेटे आजीचे आमच्या संस्कार झाले तर आम्ही याच्यापेक्षा चांगले झालो असतो. पण त्या शेटे आजीचे संस्कार आमच्या नशिबात नव्हते, पण आमच्या नशिबात अजून पण आहेत, कारण आम्ही त्यांच्या मार्गदर्शनाखाली त्यांच्या भागामध्ये नोकरी करत आहोत. आणि संस्कार जे काय असतात घरातून असतात, लहानपणी देण्याचे असतात. लहानपणी जसे संस्कार घडतात त्याच्यावरच आकार चढतो इमारतीला, तसे या मुलांना संस्कार घडतात. कारण तुम्हाला संस्काराचं थोडक्यात उदाहरण सांगतो. माझ्याकडे ज्या दोन मुली आल्या पुरस्कार घेण्यासाठी, त्यांनी माझे पाय धरायला लागले, तर ही आपली भारतीय संस्कृती आहे आणि हे संस्कार आपल्या शेटे आजी देतात.
पंधरा वर्षांपूर्वी लहान मुलांसाठी छोटी शाळा सुरू केली. आज त्याचा वटवृक्ष झालाय. छोट्या मुलांना घडवणं हेच माझ्या जीवनाचं ध्येय आहे, असं यावेळी संस्थापक अध्यक्ष वैशालीताई शेटे यांनी म्हटलं.
माझी शाळा की नाही पंधरा वर्षापूर्वी सुरू झाली. छोट्या मुलांच्यासाठी काहीतरी करावं असं मला खूप वाटायचं. मग मी विचार केला की आता आपण मोकळंच आहोत दिवसभर, तर काहीतरी करूया छोट्या मुलांसाठी. मग मी छोटीशी बालवाडी सुरू केली. माझ्या शाळेत पहिली सुरुवातीला साठच मुलं होती, पण आता त्याचा एक मोठा वटवृक्ष तयार झाला आहे आणि इथली मुलं एवढी सुंदर तयार असतात की त्यांना परत मागं वळून बघण्याची काहीच हे होत नाही. आणि आवर्जून सगळीजणं मला भेटायला येतात की त्यांच्या आत्ता दहावीला जी मुलं सुटली ते सगळे नव्वद टक्क्यांच्या पुढे मार्क मिळून पास झाले, तर सर्वजण आवर्जून मला भेटायला आले की आजी तुमच्यामुळं आम्ही हे घडलो आहोत. तर मी असंच मुलांना घडवणं एवढंच एक मी माझं ध्येय ठेवणार आहे की छोट्या मुलांच्यासाठी संस्कार आणि त्यांचं जीवन सुंदर व्हावं एवढ्यासाठीच मी झटणार आहे.
तर यावेळी मान्यवरांच्या हस्ते बक्षिसांचं वितरणही करण्यात आलं. आबासाहेब शेटे यांच्या मार्गदर्शनाखाली सर्व मुलांना हर्षली नागरे यांचं बहुमोल मार्गदर्शन मिळालं. तर रुपाली सरोदे, पियुषा संकपाळ, पूजा पवार, ऐश्वर्या महाले, निकिता नलावडे यांनी मुलांच्या नृत्यावर विशेष परिश्रम घेतले. कार्यक्रम यशस्वी होण्यासाठी ॲडव्होकेट राहुल शेटे, मच्छिंद्र शेटे, सागर शेटे, सिद्धांत शेटे, वैभव शेटे, प्रशांत सातपुते, नागेश जंगम, प्रशांत डवले, दीपक रक्टे यांनी विशेष प्रयत्न केले.
बार बार साथ मेरे सारे अब थिरकने लगे, डोले ज़मीं नाचे आसमां। मैं तो हवा हूँ, हाथ न आऊं।
सुहास जाधवसह शरद पाचरणे, C news Marathi, Rahuri.
एक किस्सा, सुट्टी होती, बाळ अभ्यास करत बसलेलं होतं. तुम्हाला माहिती आहे.